हम पर कृपा करे श्री दत्तात्रय महाराज, श्री दत्तात्रय महाराज, श्री गोपाल कृष्ण, श्री दत्तात्रय, श्री चक्रपाणी, श्री गोविंद प्रभू. बंधूंनो, या जगामध्ये मानव देह हा फार दुर्लभ आहे. कितीतरी योन्या गेल्यानंतर हा मानव देह प्राप्त झाला, अगदी फ्री ऑफ कॉस्ट. कधीच त्याचं बिल आलं नाही, कधीच नाही. आम्हाला बिल येतं बरं, लाईट बिल येतं, घर टॅक्स येतं, पाण्याचंही बिल आलंय आता. पण ज्या परमेश्वराने ही सृष्टी निर्माण केली, एवढा मोठा नरदेह स्त्री देह दिला, कधीही बिल पाठवलं नाही. जी वाणी आपल्याला बोलायला दिली, तुम्ही फार वाणी वापरली प्रपंचामध्ये, बराच त्याचा उपयोग घेतला. कुणाला विपरीत बोललो, कोणाला टोचून बोललो, हेळसांड केली इतरांची, पहा, पण कधी देवानं बिल पाठवलं नाही. म्हणजे वाणी ही निशुल्क आहे. आणि तुम्ही उदार अंतकरणानं सर्वज्ञांचं नाव घेणार तर नक्कीच बिल पाठवणार नाही देव. हे तुम्ही माझं नाव जोऱ्यात घेतलं म्हणून आता बिल पाठवलंय, नाही तर आम्हाला तीन महिने झाले की बिल द्यावं लागते प्रत्येकाला, ज्याच्याकडे जिओ रिचार्ज म्हणतात त्याला. कदाचित ठाऊक असेल तुम्हाला. विचार करा, ज्या वाणीने ईश्वर प्राप्त होतो हा सोहळा सुरू आहे. नाम कशामुळे घ्यावं लागतं? मुख. जोपर्यंत आपल्याकडे जीभ, आठ अंग आपल्याला लागतंय बोलायसाठी, अष्टौ स्थानानी जिव्हा मूलंच दंताश्च नासिकौश्च तालुका, आठ अंग लागतात तेव्हा कुठं आपण बोलतो. आठ अंग ईश्वराच्या कृपेनं आपल्याला आहे, ती फक्त आता वापरायची आहे. प्रपंचात वापरली, लग्नात वापरली, बऱ्याच कामात वापरली, पण आज इथं वापरण्याचा सोहळा आहे नामयज्ञ.
म्हणून सर्वज्ञांचं नाम अजून बाकी आहे घ्यायचं. ज्या साधनदात्यानं ही पृथ्वी बनवली, अनंत ब्रह्मांडाची रचना केली, आपलं घर पंधराशे तीन हजार स्क्वेअर फुटच आहे, त्याच्यात इतकूश आहे आपण, पण जीवाचं स्वरूप अतिशय मोठं आहे आणि ते मोठं करण्यासाठी नाम आहे. म्हणून आता सगळ्यांनी सुंदर नाम उच्चारण करायचं आहे सर्वज्ञांचं. पहा आता या वाणीने आजपर्यंत बरेच कर्म जोडले, बरेच नरक जोडले. आता याच वाणीने ते नरक आज या ठिकाणी उदार अंतःकरणानं, देवा आज मी नाम घेतोय तुझं, तू उत्तरापंथीहून एक वेळा कृपा दृष्टीने तू माझ्याकडे बघ. आज मी झालो भक्त. आज भक्त व्हायचा आहे. ही धर्मसभा आहे, प्रवचन नाही. प्रवचन ही अधिकारी लोक देतात. म्हणजे समजले का तुम्ही? प्रवचन कोणाची असतात? कलेक्टर, आमदार, खासदार. जी प्रवचन घेतलेली ती कुठल्या कामाची येत नाही, ती ईश्वरापर्यंत नेत नाही, त्याला प्रवचन असं म्हणतात. हा निरूपण सत्र आहे. गोसावी निरूपिले. प्रत्येक वेळा चरित्रामध्ये जेव्हा आम्ही पानं खोलू तेव्हा आम्हाला एक दृष्टिकोनातून शब्द पडेल, निरूपण. दायंबा प्रति अन्यावृत्ती निरूपण. पहा, निरूपण सत्र आहे. म्हणून ही पाठशाळा, ही धर्मरूपी धर्मसभीच करण्याचं धाडस या मंडळानं उचललेलं आहे. ध्येय एकच आहे बंधूंनो, फक्त देव कळाला पाहिजे. या मंदिराची स्थापना, या मंदिरात असलेल्या विशेषाची प्रतिष्ठा किती मोठी आहे, यात कुठल्या शक्ती आहे, आम्हाला या शक्त्या सहाय्य करतात की नाही, याकरता जप नाम यज्ञ सोहळा सुरू आहे. म्हणून सगळ्यांना मुक्त अंतःकरणानं सर्वज्ञांचं नाव घ्या, ज्या सर्वज्ञांनी धर्माची स्थापना केली. Sarvdnya Shree पहा श्री गोविंद प्रभू. आज आपण या पाटणसावंगी या गावालाच लागून जणू काही इथं आल्यानंतर भास झाला कुठल्या मंदिरात नसून तर कदाचित इथली प्रसन्नता अशी जाणवली की मी कुठल्या तरी एका खांदीवरच आलेलो आहे. मांडलिक खान म्हणता येईल, हरकत नाहीये, कारण की जिथे मांडलिक केलं तिथेही विशेषच आहे आणि इथे जुना विशेष आहे. म्हणून असं रमणीय स्थान, देवाला आठवता येईल असं निर्विजन स्थान म्हणतात, याला विजन स्थान म्हणावं. जनापासूनही दूर जाऊन की जे ते विजन, इथं आल्यानंतर फक्त देवाची आठवण होईल असं हे स्थान. म्हणून Sarvdnya Shree Chakradhar Swami महाआरती मंडळ, तसेच श्री दत्त पुजारी सेवक मंडळ, श्री दत्तात्रेय भजन मंडळ या मंडळाच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने सुरू असलेला हा पोथी निरूपण सोहळा, याच्यात प्रवचन आहे, पण यात असं असावं निरूपण, कारण की कुठलंही धर्म कार्य असलं तर ते प्रवचन नाही, ते निरूपण आहे. आणि म्हणून पोथी निरूपण. आणि उद्या आहे महापंचावतार. या मानभाव संप्रदायाची सुरुवातच जर तुम्ही पाहाल की नाही, भोजनापासून होते. कदाचित अभ्यासू वर्ग असेल तर माहित असेल की जेव्हा ज्ञान मिळतं, या ज्ञानाला सुरुवात फक्त भोजनापासून आहे. म्हणून आमच्या सर्वज्ञांनी सांगितलं, अन्नदान ते उत्तम. बाई, दानात सगळ्यात श्रेष्ठ दान असेल तर ते सर्वात प्रथम जीवाला अधिकार घडवणार ते अन्नदान आहे. पहा, म्हणून हे अन्नदान आपल्याला करता आलं पाहिजे. मला फोनवर कळालं की काल अन्नदानाची सेवा होती. हे अन्नही आपल्या पोटात गेल्यानंतरच तर पवित्र अन्न जेव्हा पोटात जाईल तेव्हा विचार पवित्र होतील. असा हा एकदम पवित्रमय सोहळा. आणि ज्यांच्या मुखारविंदातून तुम्ही नामाचे दहा ठाय ऐकत आहात असे परमपूजनीय परमादरणीय परमश्रद्धेय महंत श्री भोजराज बाबाजी अळमकर, खरंच साधं व्यक्तिमत्व आणि वैराग्यनिष्ठ, एकदम साधा स्वभाव. तुम्ही आता अनुभवलाच असेल, मी पाहता क्षणी तो अनुभव घेतला. आणि आपण आतापर्यंत यांच्या मुखारविंदातून वाणीतून आपण नामयज्ञ ऐकले. बंधूंनो, या जगामध्ये प्रत्येकालाच नाव आहे. विचार करा, असा कोणी या सभा मंडपामध्ये आहे का ज्याला नाव नाही?
असा कोणी एखादा ज्याला नाव नाही तो इथे आहे, असा आहे कोणी? या जगात नावाशिवाय कोणीच ओळखल्या जाऊ शकत नाही. नावाशिवाय या जगात कोणीच ओळखल्या जाऊ शकत नाही. म्हणून या जगामध्ये जन्मावास आला की लगेच बाराव्या दिवशी बारसे केले जातात. आईकडून पाच नावं कानामध्ये फुंकर घातली जाते. काही टोपण नावही असतात. आणि नाव दिल्यामुळे कळतं की अमुक तमुक याचं नाव आहे, आणि नाव ठेवूच नका, तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. नाव असल्याशिवाय तुम्ही पोहोचणार नाही. विचार करा, पाटणसावंगी या गावाला पाटणसावंगी हे नावच नाही, कुठं भटकाल, भटकून जाऊ, कळणार नाही. नाव अतिशय गरजेचं आहे. आता नाव कोणतं महत्वाचं आहे? पाटणसावंगी हे नाव ईश्वरापर्यंत नेईल का, की माझं माझ्या आईनं ठेवलेलं नाव ते मला ईश्वरापर्यंत नेईल का? नावात बरेच प्रकार आहे, पण कळालं पाहिजे कुठलं नाव घेतल्यानंतर ईश्वर प्राप्त होईल. विचार करा, आपलं नाव आपण गाठी घेतली आणि आपण स्मरण केलं तर देव होईल? काय म्हणता बंधूंनो, होईल का? आपल्या नावानं आपल्याला देव मिळेल का? नाही होऊ शकत, मुळात होणार नाही. म्हणून मग आता काय, परमेश्वर तर निर्वैव निराकार आहे, त्याला कुठलं नाव? पण जीवाच्या उद्धारा हेतू, जीवाच्या साधन चरितत्वा हेतू तोही मूर्तिमंत झाला, धारण केली मूर्त. पहा, चांपे गौर मूर्त होती. चाफ्याचं फुल पाहिलं का माय, कसं पिवळं असते, तसा रंग स्वामींचा आहे, वर्ण स्वामींचा आहे. आणि त्या वरच्या माया कोटिंगला नाव ठेवण्यात आलं श्री चांगदेव राऊळ. नाव प्राप्त झालं. नाव असल्याशिवाय तर ईश्वराचं नामही स्मरण होऊ शकत नाही. हे जीवाच्या उद्धारासाठी स्वीकार करण्यात आलं. पहा, आता नाव स्वीकार केले, बरेच नाव स्वामींनी प्रसंगानुरूप काळानुरूप बदलत गेले. भक्तिजनांना बऱ्याच वेळा स्वामींचे नाव ठेवले. एक नाव आहे स्वामींचं जे नामस्मरणात आपण उपयोगी करतो. विचार करा, आता उपदेश ज्यांनी नाम धारण केलेलं आहे असे कोण आहे ज्यांनी उपदेश अनुग्रह घेतलेले? कोणीच नाही आहे. ज्यांनी उपदेश घेतला असे कोणी नाही आहे.
जर उपदेश घेतलाच नाही तर देव प्राप्त कसा होईल? माय ऍडमिशन आपल्या मानभाव संप्रदायाची ऍडमिशन वयाच्या आठव्या वर्षी केली जाते, सर्वज्ञांच्या श्रीचरणी नाम घेऊन. विज्ञान भाषेमध्ये तर त्याला म्हणून एक मेडिटेशन म्हणू शकतो एक प्रकारचं. प्रतिष्ठानी सकाळी तीन वाजता उठून इतकं सुंदर म्हणायचं आहे की देव हृदयात आल्याशिवाय राहणार नाही, देव घरात आल्याशिवाय राहणार नाही. ते मेडिटेशन तसं असावं. म्हणून या मुखानं नामस्मरण करायचं आहे. जे विहित नाव आहे, एकाय विहित ने काय अविहित. ईश्वरांनी सांगितलं पाच नामं दिले ते स्मरण करा. त्याच्यानंतरही काही भक्तिजनांनी नाव दिले. पहा, जेव्हा आमचे सर्वज्ञ एकांत काळामध्ये परिभ्रमण करताय, आता स्वामींचा आधी याच आपल्या विदर्भाच्या पावनभूमीमध्ये असलेलं हे रामटेक ठिकाण, या रामटेक ठिकाणावरती आमचे स्वामी विराजमान झाले. किती महिने वास्तव्य आहे मंडळी? दहा मास अवस्थान. स्वामींची वेशभूषा आहे, कटिप्रदेशी एक सुडा, श्रीमुकुटी एक सुडा, पूर्ण वस्त्र नाही. म्हणून तिथं असलेल्या बोनेबायांनी नाव ठेवलं, म्हणजे जिजे तुमचे नाव काय? गोसावी मौन आहे, काहीच बोलत नाही. आणि मौन आहे ना, काही लोक असतात कृतीवरून नाव ठेवलं जातं, त्याच्या हालचालीवरून नाव ठेवलं जातं. एखादा व्यक्ती दगड मारत असेल ना, पण त्याचं नाव सोनू असेल तर लोक म्हणतात पागल आहे. तो पागल का? कृतीवरून या जगात नाव ठेवल्या जातात बरं. एखाद्याचं नाक चेपट असेल ना तर त्याला एक चेपट्या म्हटलं जातं. पा नाव आपण ठेवतो, काही टोपण नावं असतात, काही पाळण्यातले नावं असतात. आता स्वामींची प्रवृत्ती उदास आहे, स्वामी मौन आहे आणि स्वामींच्या श्रीमूर्तीवरती वस्त्र कमी आहे, म्हणून नाव काय ठेवलं? जीजी तुम्ही नगीन देव. गोसावी मान हलविले. ठीक आहे, जसा भाव तसा देव. नगीन देव नाव पडलो. पा ती एक स्वामींनी नाव घेतलं. प्रसंग स्वामी तिथून पुन्हा पुढे निघाले, पोहोचले आता पुन्हा मेहकरकडे. पुन्हा मेहकरच्या पुणेबायांनी जीजी गोसावी यांचे नाव काय? देवाचं काय नाव आहे? कारण की बत्तीस लक्षणयुक्त मूर्त आहे. ती साधी नव्हे.
अहो नख जरी पाहिलं तरी डोळे हलणार नाही. विचार करा, जर श्रीमुख पाहिलं तर पापणी हलणार नाही, एवढं मोठं स्वरूप आहे, एवढी सुंदर मूर्त आहे ती. एक आरतीतही म्हटलं आहे पहा, चंपे गौरा विशाल नेत्रा सुरवेधक सुंदरा, स्वामी सुरवेधक सुंदरा, शरणागता श्री वज्र पांजरू जय जय चक्रधरा, शरणागता श्री वज्र पांजरू जय जय चक्रधरा. चंपे गौरा विशाल नेत्रा सुरवेधक सुंदरा, स्वामी सुरवेधक सुंदरा, शरणागता श्री वज्र पंजरू जय जय चक्रधरा, शरणागता श्री वज्र पंजरू जय जय चक्रधरा. सर्वशक्ती चैतन्यापर अवतरले भुवनी, स्वामी अवतरले भुवनी. भवसंतप्ता वरदायक नित, भवसंतप्ता वरदायक नित, राजस तेजस मूर्ती, सकळ जीवांचा रक्षक आणि उद्धारक श्रीधरा, स्वामी उद्धारक श्रीधरा, शरणागता वज्र पंजरू जय जय चक्रधरा, शरणागता वज्र पंजरू जय जय चक्रधरा. आमचे गौरा विशाल नेत्रा सुंदरा, स्वामी सुरवेधक सुंदरा, शरणागता वज्र पंजरू जय जय चक्रधरा, शरणागता वज्र पंजरू जय जय चक्रधरा. विचार करा, सर्वज्ञांची मूर्ती किती सुंदर आहे. मेहकराची बोने बाया त्याही वेदल्या. एवढी मूर्त पाहिली कोणाला बोल वाटणार नाही माय. अहो आपल्या घरातलं लहान लेकरं जरी असलं, रस्त्यानं जात असलं, गोडच दिसलं की नाही, सुंदर दिसलं तर माणूस हा विचार करत नाही, नाता आहे का, रक्ताचा आहे का, ओळखीचा आहे का, लगेच चटकन उचलून काकेत घेतं आणि मुका घेऊन लाड करतो माय. विचार करा, निरागस बावडा तो कैवल्यदानी जेव्हा अवतरला, कोणाला वाटणार नाही त्याला पाहावं, कोणाला वाटणार नाही त्याच्याशी बोलावं आपल्याला. विचारलंच बोले बायानी, म्हणे बाबासी नाव काही, गोसावी उगेचे, काही बोलले नाही देव, शांत आहे. पुन्हा गोसावी यांची कृती पाहिली, हा वेशभूषा पाहिली, म्हणे जिजी न बोलता म्हणजे मौन देव. आपण काही मौन्य देव असेल?
पहा, पुन्हा एक नाव प्राप्त झालं. पुन्हा समोर गेले, राई यानं गोमटदेव नाव ठेवलंय. त्या तिकडच्या तेलंग देशात त्यातनं सिद्धनाथ, सोमनाथ, पा केदार, काय माझा केदारनाथ आला, माझा सोमनाथ आला, हो सिद्ध रे सिद्ध, काय नावं ठेवली देवाची. पण ही नामस्मरण नव्हे, हे नाम घेतल्यानं प्राप्ती होणार नाही. या नामानं केवळ साह्य होऊ शकते, पण भक्त तसा लागेल, भक्त खरा लागेल. आम्ही डुप्लिकेट भक्त बनलो आज. आम्ही फक्त दाखवतो, आम्ही दाखवतो एक, आमच्या कृतीत एक आहे. पहा, आम्ही भक्त जसे पाहिजे ना एकनिष्ठ, देवाविषयी अत्यंत आवडी, प्रामाणिक, श्रद्धाळू, नम्रता ती नाही आहे आमच्यात, नाही आहे. हे गरजेचं आहे आम्हाला. देवासमोर जायचं आहे तर नम्रता घेऊन जायचं आहे. जोपर्यंत नम्रता अंगी बांधणार नाही तोपर्यंत परमेश्वराच्या श्रीमूर्ती पुढा योग येणार नाही. म्हणून जुन्या लोकांनी फार डोकं लावलं, मंदिराचे दरवाजे ना कमरी इतकेच ठेवले. पहा, आजही बारा खांदीवर जर जाल, काही दरवाजे असे आहे मान कंबर वाकवावीच लागते. हे डोकं होतं. तर देवाच्या समोर येताना मान आणि कंबर ही वाकलीच पाहिजे. तसंच परमेश्वराच्या नामासमोर हे शिर शरण गेलो पाहिजे. नामयज्ञ सोहळा आहे. म्हणून स्मरण हे विहित नामाचे. पाचवं नाम ती निरंतर स्मरीचे, नामाचा महिमा आहे. बंधूंनो, आपण मानभाव पंथी आहोत. मानभाव पंथी असून आज आपली मुलं उपदेशी नाही. ही सगळ्यात मानभाव संप्रदायाची हानी आहे. सगळ्यात मोठा तोटा आपल्या घरात आहे. ज्या ब्रह्मांड नायकांनी या ब्रह्मांडाची स्थापना केली, त्याचा विशेष, त्याच्या कृपाशक्त्या, त्याची मायाशक्ती, त्याची प्रसन्नता, अरे ती आपल्या घराच्या देव्हाऱ्यामध्ये आहे. आणि आपण इकडं तिकडं भटकत आहोत. जिथं स्थिर व्हायला पाहिजे तिथं स्थिर नाही, जिथं जायला नको पाहिजे तिथं चाललो, पण जिथं खरी गरज आहे जायची तिथं आम्ही नाही आहोत. ही शोकांतिका आहे. आपल्या माणभाव संप्रदायाच्या पोरांना आज उपदेश नाही आहे. तो पोरगा अठरा वर्षाचा झाला तरी पण त्याला अजून सर्वज्ञांचा उपदेश नाही आहे. बंधूंनो, विचार करा, हा ईश्वर कोणता आहे?
हा प्राप्ती पंथ आहे. पुन्हा मनुष्य प्राप्तीला गेल्यावर इथं येत नाही. आज स्त्री देह मिळाला, आज मनुष्य देह मिळाला, किती वर्ष जगणार आहोत आपण? विचार करा. ज्याचे चाळीस वर्ष झाले त्याचं काय? आज गेलेले चाळीस परत येणार आहे? येईल का परत? तुमचं कर्तव्य काय आहे? एक कर्तव्य केलं ना आपण, शाळेत घातला मुलगा, शाळेचं शिक्षण दिलं, शाळेनं पोट भरण्याचं शिक्षण दिलं, पण आत्म्याचं शिक्षण कुठं आहे? ज्या मानव संप्रदायामध्ये माता आणि पिता आहे तो संस्कार कुठे आहे आज? तो संस्कार मुलात नाही आणि मुलीतही नाही. विचार करा, जो देवाला मानत नाही तो आई वडिलाला उद्या काय मानेल? ही परंपरा सुरू होते नाम उपदेशापासून. म्हणून आणि हे कोणा ऐकावं? हे नामाचे दाय ऐकावे कोण? ज्यांनी नाम उपदेश घेतलाच नाही तो या ठिकाणी अयोग्य. विचार करा ना, तुम्ही जर आता दहावीचा पेपर द्यायचा आहे आणि तुमची दहावीत ऍडमिशन नाही, पेपर देता येईल का? येईल का? विचार करा. आणि आजही काही लोक असा, आम्ही आयोग तो नामाचे दाट आहे, पण आजही आम्हाला उपदेश काही मंडळींना नाही. मग ते हृदयगम्य होईल कसं? त्याची पायरीच नाही पार केली, ऍडमिशनच नाही झालं, त्या जागेवर बसलोच नाही अजून. नाम साधं समजू नका, नाम फार वेगळा आहे. या ब्रह्मांडातलं सगळ्यात मोठं जर काही असेल तर केवळ नाम आहे. तुमच्या खिशात किती पैसा आहे, हा पैसा देवाला नको. लक्षात घ्या, तुमची प्रॉपर्टी किती आहे ही देवाला नको. द्रव्य संपत्ती परमेश्वर नपविजे, नाही प्राप्त होणार. पुत्र संपत्ती परमेश्वर न पविजे, तुम्हाला पुत्र झाला तरी देव नाही मिळणार. तुमच्याकडं खूप मोठी प्रॉपर्टी आहे, खूप मोठी शेती आहे, तरी देव नाही मिळणार. देव फक्त मिळेल तो नामस्मरणेची, केवळ नामस्मरण. पा, कारण की अनंत जन्मी भटकलो आहे, आतापर्यंत लय योन्या प्राप्त करून आलो. आपण आपल्या घरामध्ये योन्या पाहतो, नरक पाहतो. सांगाल का कोणी एक नरक योनी तुमच्या घरात आहे जे तुम्ही रोज पाहता, कुठली असेल?
सांगू शकता. मुंगी काय आहे ही? नरकयोनी. माकोडा नरकयोनी. माकोड्याच्या वर तर किडे, पाल काय आहे? साप, गेंडर, कावळा, डुकर काय आहे? ही जिवंत आहे, ही जड आहे की चेतन आहे हो? कोण आहे? जड की चेतन? चेतन आहे ना माय, म्हणजे याच्यात जीव आहे. आपल्यात कोण आहे? जीवच आहे. म्हणजे लक्षात घ्या, आज माणसात बाईत आहो, उद्या नंबर लागून आहे. हे फक्त इथचं जे आहे ना आता भाडं, रेंट, हे शरीर जर भेटलं ना भाड्याचं, पन्नास साठ वर्षाचं, कोणी शंभर, कोणी पंचवीस मध्ये, कोणी गर्भात, प्रत्येकाला इथूनच जायचं आहे. आता विचार करा, आपल्याकडं वेळ किती बाकी आहे. वेळ पाहता आपल्याकडं वेळ नाही आहे. पण तुमचं तुम्हाला माहित नाही मी कधी मरेल. आता विचार लक्षात घ्या, शेवट मरायचा आता आलो कशाला? मी काहून आलो इथं? कुठून आलो? कशासाठी आलो? कुठला पोरगा, कुठला पती, कुठला प्रपंच, कुठलं घर, कोणीच कुणाचं नाही. मेल्यावर मेल्यानं घर नाही नेलं. ज्या शेतीसाठी मारामारी केली ती शेती जन्माच्या आधी तिथंच आहे, जन्म झाल्यावरही तिथंच आहे, आणि तू मेल्यावरही तिथंच आहे. ती ताकद इतकी बी नव्हती की शेती घराजवळ ओढत आणू शकला तो. कोण आहो मी? शेती आहे कोणाची? सातबाऱ्यावर माया नाव आहे म्हणून का शेती माई आहे का? अरे तू जन्मल्यानंतर अठरा वर्षाचं झाल्यानंतर सातबाऱ्यावर नाव चढतं राजा. त्याच्या अगोदर ही पृथ्वी ईश्वराची आहे, हे ब्रह्मांड ईश्वराचं आहे. आपल्याला फक्त कर्म करण्यासाठी पाठवलंय, फक्त कर्म करायचा. आपण येतो जातो, येतो जातो, पुनरपि जननम पुनरपि मरणम. पुन्हा जन्म घेतो, पुन्हा मरतो. आता जन्म झालाय चांगल्या योनीत, चांगल्या घराण्यात, चांगल्या धर्मात, ईश्वर पंथात. आता हा शेवटचा देह असणार आहे ईश्वराचा आणि माझा योग येण्याचा. आता याच्या पुढे सांगता येत नाही, दत्त मंदिरातच तुम्ही याल हे सांगता येत नाही. कदाचित आज जर देवाला नाही ओळखलं तर महादेवाच्या मंदिरात तांब्या घेऊन जाईल, सांगता येत नाही. महादेवाच्या लिंगावर बेलपत्र वाईल, सांगता येत नाही. घरामध्ये माहित नाही पुढे चालून मी दुसऱ्या जन्मात आता गणपती बसले, पण आज कळालेला देव उद्या कळणार नाही. ही शेवटची संधी आहे.
म्हणून हे जे मुख दिलं ना माय, या मुखानं केवळ परमेश्वराचंच नाम घ्यायला हवं. म्हणून हे मुखाची रचना केली. पण या मुखाचा वापर आपण इतरांना हेळसांड करण्यासाठी वापरला. म्हणून आपण त्या गोविंदाचं स्मरण करावं. भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. देवा, आतापर्यंत नाही कळालं मला या वाणीनं काय म्हणावं, पण देवा आज कळालं. चक्रधर बाबा, देवा दत्तप्रभू बाबा, आज कळालं मला. आजपासून नक्की देवा ते नाव घेतल्याशिवाय सकाळ होणार नाही आणि तुही नाव घेतल्याशिवाय रात्र होणार नाही. हे इथून येऊन जायचा पा. म्हणून भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते, भज मूढमते, भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज. पुनरपि जननं पुनरपि मरणं पुनरपि मरणं पुनरपि जननी जठरे शयनं पुनरपि जननी जठरे शयनं भज गोविंदं भज गोविंदं. भज गोविंदम गोविंदम भज मूढमते.